मुसळगाव सहकारी औद्योगिक वसाहतीमधील फार्मास्युटिकल सायटेक कंपनीला साधारण मंगळवारी पाच वाजेच्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने कंपनीचे कोट्यावधीचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान सायटेक कंपनीत अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने कंपनीत काम करीत असलेल्या सर्वांची एकच धावपळ उडाली. कंपनीत अनेक प्रकारच्या मशिनरी असल्याने तसेच कंपनीत तयार होणारे प्रोडक्ट असल्याने या आगीत प्रथमतः भस्मस्थानी पडले. त्यामुळे कोट्यावधीचे नुकसान झाल्याचे वर्तवण्यात येत आहे. लागलीच सिन्नर नगर परिषदेचे अग्निशामक बंब तसेच माळेगाव औद्योगिक वसाहतीचे अग्निशामक बंब यांना पाचारण करून शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणण्यात आली. यावेळी सिन्नर औद्योगिक सहकारी वसाहतीचे पदाधिकारी तसेच रिंगियर कंपनीचे व्यवस्थापक, कामगार यांनी मदत कार्य केले, तर सायटेक कंपनीतील कामगार व्यवस्थापक यांनीही आग आटोक्यात आणण्यासाठी मदत कार्य केले. दीड ते दोन तासाच्या शर्थीच्या प्रयत्नाने आग आटोक्यात आणण्यात आली. या आगीच्या भस्मस्थानी प्राथमिक अंदाजे कोट्यवधीचे नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. आगीची माहिती मिळताच सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, एमआयडीसी पोलीस ठाण्याचे निरीक्षक दशरथ चौधरी हे फौज फाट्यांसह घटनास्थळी हजर झाले. तसेच स्टाईसचे चेअरमन नामकर नावारे यांनीही घटनेचे गांभीर्य जाणून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह रोहन भावसार.
सात मारुती सिन्नर ह्या सहकारी औद्योगिक वसाहतीमधील सायटेक स्पेशालिटीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि आगी आगीचा जो पसारा होता तो फारच मोठ्या प्रमाणात होता. परंतु दरम्यानच्या काळामध्ये सिन्नर नगरपालिका आणि एम I D C Malegaon या दोन फायर फायटिंग ज्या सिस्टम आहे ह्या अति अतिशय तातडीने या ठिकाणी आल्यामुळे ही मोठी लागलेली आग काही क्षणामध्ये विझवल्या गेली आणि त्यामुळे परंतु त्या आगीच्या स्थानी बऱ्याच मोठ्या म्हणजे लाखो रुपयाचं आज या ठिकाणी नुकसान, मशिनरी, रॉ मटेरियल आणि फिनिश गुड आणि त्याचबरोबर शेड पूर्णपणे जळून ए सी शीटचे होते ते पूर्ण जळालेलं आहे आणि पूर्ण शेड या आगीच्या याच्यामध्ये बक्षळ पडलेलं आहे. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात लाखो रुपयाचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. परंतु सिन्नर नगरपालिका आणि माळेगाव एम I D C या दोन्ही ज्या फायर फायटिंग सिस्टीम आहे त्या त्यांच्या इथं ट्रेन लोक त्यांच्याबरोबर असल्यामुळे आणि त्याच्यात आपले माळेगावचे सोनवणे साहेब यांनी अतिशय इफेक्टिव्ह पद्धतीने ही आग विझवण्यासाठी जी सिस्टम वापरली त्यामुळे ही आग लवकर आटोक्यात येण्यास मदत झाली. मी या दोन्ही फायर फायटिंग सिस्टीमची या ठिकाणी सिन्नर औद्योगिक वसाहतीच्या वतीने आणि या कंपनीच्या वतीने आभार मानतो. कुठलीही जीवितहानी झाली नाही ही बाब या ठिकाणी सर्वात महत्त्वाची आहे. नुकसान भरून काढता येईल परंतु जीवितहानी भरून काढता येत नाही. ही कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे.
रोजी साडेपाच वाजे सुमारास एम I D C Musalgaon परिसरातील सायटेक फार्मा कंपनी आहे. त्या कंपनीला अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्या आणि आगीत या कंपनीत वास्तविक तीस चाळीस का वर्कर आहेत, परंतु सुदैवाने आग लागली त्यावेळेस सर्व बाहेर आलेत वेळेवर आणि वेळीच फायर ब्रिगेड सिन्नर नगर परिषदची आणि एम I D सीची वेळेवर पोहोचलेत आणि आग आटोक्यात आणली. नुकसान मोठ्या प्रमाणात आहे, परंतु जीवितहानी नाही, ही चांगली गोष्ट आहे. आणि आम्ही पोलीस फोर्स मोठ्या प्रमाणात बोलवला, वेळेवर बंदोबस्त पुरवला, कोणीही रिस्क घेऊ दिली नाही, हे महत्त्वाचं आहे.
अ, दिनांक चोवीस एक दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास आम्हाला एक अ, सायटेक प्रायव्हेट लिमिटेड या मुसळगाव औद्योगिक वसाहतीत असलेल्या कंपनीमध्ये एक फायर झाली असल्याची आम्हाला बातमी कळाली. अ, ज्याप्रमाणे आम्हाला बातमी कळाली त्याप्रमाणे तातडीने आम्ही घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी धाव घेतल्यानंतर प्राथमिक निदर्शनास असे आले की अ, एक शॉर्ट सर्किटमुळे या कंपनीमध्ये एक आग लागली. बातमी मिळाल्यानंतर आम्ही एक सर्वे केला, एक इन्स्पेक्शन केले, जेथील जे काही वर्कर्स वगैरे होते इव्हॅक्युएट केले आणि अ, जे काही त्यांचे स्टोरेज मटेरियल वगैरे होते की ज्याच्यामुळे आपण फ्लेमेबल लिक्विड्स वगैरे होते ते आम्ही अ, एक बाजूला करून व्यवस्थितपणे पूर्ण एक आग विझवली आणि त्यामध्ये कोणीही कॅज्युअलिटी ही आम्हाला आढळलेली नाही. फक्त तिथे फक्त एक वित्तहानी झालेली आहे, त्यामध्ये कुठलीही दुर्घटना होऊन अ, जीवितहानी झालेली नाही.